महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दारू पिण्याच्या वादातून पती पत्नीमध्ये भांडणे झाली आणि या भांडणात रागाच्या भरात पतीनं लाठीकाठीनं पत्नीला जबर मारहाण केल्यानं तिचा मृत्यू झाला. बुधवारी सकाळी या प्रकाराचा उलगडा झाला. गुरुवारी पहाटे पोलिसांनी आरोपी पतीला अटक करून कोर्टासमोर हजर केला असता न्यायालयानं त्याला 26 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस सूत्रांनुसार जमुना मुरले असं या मृत महिलेचं नाव असून आरोपी रतन मुरले हा तिचा पती आहे. धारणी तालुक्यातील 35 किलोमीटर अंतरावरील कटुंगा गावातील हे दाम्पत्य 11 मार्च रोजी दामजीपुरा मार्गावरील लागवणीनं घेतलेल्या शेतात राहत होते. त्या ठिकाणी त्यांचा मुलगा रुपेश पत्नीसह आला होता. रतन आणि जमुना यांनी सवयीनं मद्यपान केलं, परंतु जमुनानं आणखी मद्याची मागणी केल्यानं रतनने वाद घातला. समोपचारानंतर चौघांनी मिळून मांसाहाराचं सेवन केलं. त्यानंतर रुपेश पत्नीसह गावात परतला. बुधवारी सकाळी रुपेश शेतात गेला असता त्यानं वडिलांकडे आई कुठे अशी विचारपूस केली. यावेळी आई गावात गेल्याचं उत्तर वडिलांनी दिलं. रुपेशनं गावात शोध घेतला, परंतु आईचा थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर त्यानं पुन्हा शेतात जाऊन वडील रतन यांना विचारणा केली तेव्हा ती गावातच असल्याचं रतननं सांगितलं. शोधाशोध करून दमल्यानं रुपेश झोपी गेला. सायंकाळी त्याला आई जमुनाचे धड कटुंगा ते दामाजीपुरा मार्गावरील रस्त्याच्या कडेला पडल्याची माहिती मिळाली. तिच्या अंगावर जखमा होत्या आणि शरीरातून रक्त नितळत होते. रतननं त्याला और दारू पियो एवढंच उत्तर दिलं. वडिलांनी रात्री आईसोबत भांडण उकरून काढत हत्या केल्याचं रुपेशच्या एव्हाना लक्षात आलं. वरील प्रकाराची माहिती रुपेश, सरपंच आणि पोलीस पाटील यांच्याकडून पोलिसांना कळवली. बुधवारी सायंकाळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह धारणी येथील उपजिल्हा रुग्णालयात आणला. रुपेशच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असता गुरुवारी पहाटे आरोपी रतनला अटक केली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.